नमस्कार मित्रांनो, तिळावरून ओळखा भविष्य आणि स्वभाव. शरीरावर कुठे असलेले तीळ असते शुभ. नंबर एक, कोणत्याही व्यक्तीच्या पोटावर तीळ असेल तर ते अशुभ असते, पण तेच तीळ नाभीच्या जवळपास असेल तर शुभ मानले जाते. नंबर दोन, पाठीवर तीळ असेल तर ते शुभ मानले जाते. अशा व्यक्ती खूप पैसा कमवतात आणि खर्चही करतात. नंबर तीन, पायांच्या अंगठ्याजवळ असलेले तीळ हे सुख समृद्धीचे लक्षण आहे. नंबर चार, कोणत्याही व्यक्तीच्या तर्जनी बोटावर तीळ असेल तर अशा व्यक्ती धनवान असतात, पण या लोकांना दुश्मनांचा पण खूप त्रास असतो. नंबर पाच, ज्या व्यक्तींच्या उजव्या नाकाजवळ तीळ असते अशा व्यक्तींना कमी मेहनतीसाठी भरपूर पैसा मिळतो. नंबर सहा, ज्या व्यक्तींच्या हनुवटीवर तीळ असते त्यांना धनाची कधीही कमी नसते. नंबर सात, ज्या व्यक्तींच्या उजव्या खांद्यावर तीळ असते ते लोक दृढ निश्चयी असतात. नंबर आठ, ज्या व्यक्तींच्या ओठांवर तीळ असते ते खूप इमोशनल असतात. नंबर नऊ, ज्या व्यक्तींच्या हातांच्या अंगठ्यावरती तीळ असते ते आपल्या कामांमध्ये परफेक्ट असतात. नंबर दहा, ज्या व्यक्तीच्या कमरेवर तीळ असते त्यांना नेहमीच कोणत्या ना कोणत्या अडचणी असतात. नंबर अकरा, ज्या व्यक्तींच्या उजव्या पायावर तीळ असते त्या व्यक्ती बुद्धिमान असतात. नंबर बारा, ज्या व्यक्तींच्या नाकावर तीळ असते त्या भांडखोर आणि भाग्यवान असतात. नंबर तेरा, ज्या व्यक्तींच्या कपाळावर तीळ असते त्यांना प्रत्येक ठिकाणी मान सन्मान मिळतो.